नमस्कार मित्रांनो, 29 मार्च 2025 शनिवारी लागणार आहे वर्षातील पहिले सूर्यग्रहण. या चार राशीवाल्यांचे चमकेल नशीब, सूर्यासारखे चमकेल या चार राशीवाल्यांचे भाग्य. मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी व्हा तयार, कारण अनेक वर्षानंतर असा दुर्मिळ संयोग बनत आहे ज्यामध्ये शनिवारच्या दिवशी शनी अमावस्या म्हणजेच 29 मार्चच्या दिवशी जे सूर्यग्रहण लागणार आहे त्यामुळे या चार राशीवाल्यांचे नशीब चमकणार आहे. या चार राशीवाल्यांच्या जीवनात येणार आहे सुख, समृद्धी, धन दौलत, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. या राशीवाल्यांचे भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. फक्त नवग्रहच यांची साथ देणार नाही तर यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. या सूर्यग्रहणानंतर या चार राशीवाल्यांच्या जीवनात धनाची वर्षाच होईल. त्यांच्या जीवनात धन येण्याचे सर्व मार्ग उघडतील. तसेच जे धन त्यांच्या जीवनात येईल त्यामध्ये वृद्धी होईल. या चार राशीवाल्यांना हे सूर्यग्रहण फक्त फायदाच फायदा देणारे ठरणार आहे. व्यवसायात अचानक प्रगती होऊ शकते. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार या सूर्यग्रहणानंतर या चार राशीवाल्यांना करोडपती होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. या व्हिडिओमध्ये आपण या सूर्यग्रहणाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, भारतीय वेळेनुसार या वर्षातील पहिले सूर्यग्रहण मार्च महिन्यात लागणार आहे. 29 मार्च 2025ला हे सूर्यग्रहण लागणार आहे. हे आंशिक सूर्यग्रहण असेल ज्याचा प्रभाव पूर्ण जगावर राहील. वर्षातील पहिले सूर्यग्रहण चैत्र मास अमावस्या तिथीला लागणार आहे. हे सूर्यग्रहण 29 मार्चला दुपारी 2:20 सुरू होऊन संध्याकाळी 6:16 राहील. ग्रहणाचा पूर्ण अवधी 4 तासांचा असेल. सूर्यग्रहणाचा सूतक काळ जेव्हा सूर्यग्रहण आरंभ होते तेव्हा त्याच्या काही तास आधी सूतक काळ आरंभ होतो, जो ग्रहण समाप्तीसोबतच समाप्त होतो. जिथे चंद्रग्रहणाचा सूतक काळ 9 तास आधी सुरू होतो, तिथे सूर्यग्रहणाचा सूतक काळ सूर्यग्रहणाच्या आधी ठीक 12 तास सुरू होतो. या काळात धर्मकर्म होत नाही. गर्भवती महिलांना सूतक काळात सावधान राहिले पाहिजे. सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळ मान्य राहणार नाही. परंतु 12 मधून 4 राशीवाल्यांवर याचा प्रभाव पूर्णपणे राहील. हे सूर्यग्रहण Europe, Asia, Africa, Atlantic, Arctic, North America आणि साऊथ अमेरिकामध्ये दिसेल. जेव्हा सूर्यग्रहण लागेल तेव्हा सूर्यग्रहण आपल्या राशीत परिवर्तन करतो. त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम व्यक्तीच्या भाग्यावर पडतो. यावेळी जसे suryagrahan लागेल लगेच काही राशींचे नशीब पूर्णपणे बदलेल. या सूर्यग्रहणाच्या काळात जर तुम्ही काही उपाय केले तर त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच होऊ शकतो. सूर्यग्रहणाच्या काळात घरात जेवण बनवू नये किंवा खाऊ देखील नये, कारण शास्त्रात या गोष्टींना सक्त मनाई आहे. तसेच या काळात कंगव्याचा वापर करू नये, त्याचबरोबर धारदार वस्तूंचा देखील वापर करू नये, नाहीतर याचा डायरेक्ट प्रभाव तुमच्या आर्थिक स्थितीवर होऊ शकतो. सर्वात आधी तुम्ही कर्जमुक्तीसाठी या काळामध्ये काही उपाय करू शकता. जसे की तुम्ही कर्ज घेतले आहेत परंतु ते तुमच्याकडून फेडले जात नसेल तर suryagrahan सुरू झाल्यावर तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये एक मूठ लवंग डाव्या हाताने टाकायची आहे. या पोटलीला तुम्हाला तुमच्या घराच्या मंदिरात ठेवून दुसऱ्या दिवशी कोणत्याही मंदिरात जाऊन ते दान करायचं आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला तुमच्या घराला वाईट नजरेपासून वाचवायचं असेल तर या सूर्यग्रहणाच्या दिवशी एक नारळ खरेदी करून suryagrahan लागताच हा नारळ घरातील प्रत्येक सदस्याच्या माथ्याला टच करून घरातील देवघरात ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा नारळ घेऊन कुठल्याही मंदिराच्या पुजाऱ्याला दान करायचा आहे. या उपायांनी तुमच्या घराला कधीही वाईट दोष लागणार नाहीत. तंत्रशास्त्रात लिहिले आहे की सूर्यग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी जो व्यक्ती आपल्या घरी सदाबहारचे झाड घेऊन येतो त्या व्यक्तीच्या घरावर नेहमी माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. सदाबहाराच्या रोपामध्ये माता लक्ष्मीच्या सगळ्या रूपांचा वास असतो. चला तर मित्रांनो, आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा, जय सूर्याय नमः. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांवर सूर्यग्रहणाचा चांगला प्रभाव राहील. करिअरमध्ये तुम्हाला नवीन सुरुवात करण्याची संधी या काळामध्ये मिळू शकते. त्याचबरोबर एखादा मोठा प्रस्ताव तुम्हाला मिळू शकतो जो तुमच्या प्रगतीसाठी मदत करेल. तसेच तुमची नाते या काळामध्ये मजबूत राहतील. त्याचबरोबर तुमच्या वैवाहिक जीवनात मधुरता राहील. हा काळ तुमच्यासाठी खूपच बेहतरीन राहणार आहे. तुमच्या मानसन्मानामध्ये वाढ होईल. तसेच समाजात तुमची प्रशंसा देखील केली जाईल. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. त्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. व्यापारात वृद्धी होईल. सिंह राशीवाले या काळात तुम्हाला चारही बाजूने लाभच लाभ मिळणार आहे. तसेच नोकरी करणाऱ्यांना नोकरीत पदोन्नतीसोबतच वेतनवृद्धीचे पण पूर्ण योग बनत आहेत. तसेच धनप्राप्तीचे अनेक अवसर प्राप्त होतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. जे लोक संतानप्राप्तीचे इच्छुक आहेत त्यांना संतानप्राप्तीचे सुख देखील मिळेल, ज्यामुळे घरामध्ये आनंदच आनंद राहील. त्यानंतर वळूया धनुराशीकडे.
धनुराशीवाले, सूर्यग्रहणाच्या काळात तुम्हाला एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. या काळात आता तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तुमची थांबलेली सर्व कामे आता या काळात यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील. तुम्हाला तुमच्या परिवारात तसेच कुटुंबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल. त्याचबरोबर तुमच्या धनाशी संबंधित सर्व कामे या काळात पूर्ण होतील. तुम्हाला धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. तुमच्या धनात वृद्धी होताना दिसेल. तसेच अनेक प्रकारचे लाभ, मोठे यश तुम्हाला या काळात मिळेल. त्याचबरोबर जी लोक नोकरी करतायत त्यांना नोकरीत वेतन वृद्धी होऊ शकते. या काळात तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचा अंत होणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीवाले, हे सूर्यग्रहण तुमच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये आनंदाचे भंडार भरणार आहे. त्याचबरोबर मागे केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला या काळात भरपूर फायदा मिळणार आहे. तसेच नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा काळ उत्तम मानला जात आहे. जी लोक व्यापार करत आहेत त्यांना व्यापारात लाभ मिळेल. त्याचबरोबर त्यांच्या व्यापारामध्ये प्रगती होईल. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होऊ शकते. तसेच जर तुमचा पैसा कुठे अडकलेला असेल तर तो अडकलेला पैसा तुम्हाला या काळामध्ये परत मिळू शकतो. तसेच या काळात तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळी देखील भेट देऊ शकता, कारण या काळात तुमचा कल धार्मिक गोष्टीकडे अधिक असेल. तसेच तुम्ही परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न पाहत असाल तर ते तुमचे स्वप्न या काळात पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप जास्त चांगला राहणार आहे. त्याचबरोबर व्यापारात अचानक लाभ देखील होऊ शकतो, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. या काळात तुम्ही नवीन वाहन किंवा घर देखील खरेदी करू शकता, तसे योग या काळात बनत आहेत. त्यानंतर शेवटची आणि भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीवाले, हा सूर्यग्रहणाचा काळ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर राहणार आहे, कारण या काळात तुम्हाला खूपच जास्त फायदा होणार आहे. खूप काळापासून तुमच्या अडकलेली कामे या काळात यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. तसेच तुमची एखादी मनासारखी इच्छा देखील या काळात पूर्ण होताना दिसेल. त्याचबरोबर या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत सहलीला देखील जाण्याचा प्लॅन करू शकता, तसेच त्यांच्यासोबत सहलीला जाऊ देखील शकता. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. या काळात तुम्हाला एकापेक्षा जास्त उत्पन्नाचे स्रोत मिळू शकतात, ज्यामुळे तुमचे उत्पन्न वाढू शकते. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा जास्त चांगली राहील. तसेच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ यशाचा काळ ठरू शकतो. त्याचबरोबर या काळात तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदच आनंद राहील. तसेच तुम्हाला तुमच्या सहकार्याची पूर्ण साथ या काळामध्ये मिळताना दिसेल. तर मित्रांनो, या होत्या त्या चार राशी ज्यांना या सूर्यग्रहणापासून मिळणार आहे लाभच लाभ.
तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.